अठ्ठेचाळीस लाखाचा हा पांढरा घोडा, ज्याला आपण फॉर्च्युनर म्हणतो, सध्या महाराष्ट्रात खूप प्रसिद्ध आहेत. तर सरांच्या सर्व गाड्यांचे नंबर हे सदुसष्ट सत्याहत्तर आहेत. सर, कसं स्वप्न पूर्ण झालं आपलं फॉर्च्युनरचं?
आता फॉर्च्युनरचं स्वप्न म्हणजे कसं, आधीच मन म्हणतात की स्वप्न ही चांगली बघायला पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
आणि अजून एक ती म्हण आहे, दुनिया झुकते तो झुकाने वाला चाहिए.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तसं आपल्यामध्ये जिद्द पाहिजे, ताकद पाहिजे.
हम्म. हम्म.
माझ्या का डोक्यात असं फॉर्च्युनर घेऊ का असा विषय नव्हता, कारण हळूहळू हळू आम्ही शेतीतून आलो.
हम्म, हम्म, हम्म.
मग पहिल्यांदा बाहेर पैसे जास्त आले.
हम्म. हम्म.
प्रत्येक आता नोकरदार धरा, कोणी धरा, आपण बचत करायला बघ.
हम्म. बरोबर आहे.
मग मी पहिल्यांदा छोटं ट्रॅक्टर घेतलं.
हम्म.
छोटं ट्रॅक्टर आणि त्याचं सर्व सामान घेतलं बँक ऑफ महाराष्ट्राकडून आणि विकास बँक या दोनच बँकेचे, हा या दोन बँकेचाच मला सपोर्ट पहिल्यापासून.
हम्म, हम्म. हम्म. म्हणजे यंत्र, शेती अवजारे. हम्म. हम्म, हम्म.
आणि मग पुन्हा दुसरी गोष्ट, ट्रॅक्टर घेतलं. मग ते ट्रॅक्टर थोडं नील होत आल्यानंतर मी मोठं ट्रॅक्टर घेतलं.
हम्म. हम्म. हम्म.
मग बारक्या ट्रॅक्टरची जी मला बाहेरल्या ट्रॅक्टरवाल्याला पैसे द्यावे लागत होते ती पैसे बचत झाली.
हम्म. शेतीच्या कामाला उपयोग आला.
आणि मी एक ड्रायव्हर असा ठेवला की त्याने शेतातलं बी काम करावं आणि ट्रॅक्टर बी चालवावं, मग त्याच्यामध्ये आपली बचत होते.
हम्म. हम्म. ट्रॅक्टर बी चालू आहे. हम्म. बरोबर आहे. हम्म.
मग ही लक्षात आलं. मग पुन्हा नंतर मी हळूहळू मग जनावर वाढले, मग वैरणी आणायला मोठं ट्रॅक्टर लागलं, मग मोठं ट्रॅक्टर घेतलं.
हम्म, हम्म. हम्म.
मोठं ट्रॅक्टर घेतलं, मग बुलेट पहिल्यापासूनच होती माझ्याकडे.
हम्म, हम्म.
मग पुन्हा हळूहळू म्हणलं आता फोर व्हीलर घेऊ म्हणून.
हम्म, हम्म.
मग पहिल्या स्टारला मी अल्कायझर घेतली
आपण बघू शकता सरांचे हे गाड्यांचं कलेक्शन आहे आणि सर्वांचा नंबर हा सदुसष्ट सत्याहत्तर आहे. सुरुवात ही छोट्या वाहनापासून झाली आणि ही शेवटी जे स्वप्न पूर्ण करणारी भारताची सगळ्यात प्रसिद्ध आवडती गाडी फॉर्च्युनर घेतली आणि या ठिकाणी छोटा हत्ती सुद्धा आहे.
आणि अल्कायझर घेतले.
हम्म.
मग अल्कायझर घेतल्यानंतर मग अल्कायझरचे बी हप्ते आले भरत पूर्ण होत आले.
पूर्ण होत आले. हा. हम्म.
मग मी म्हणलं आता आपल्याला फॉर्च्युनर फिरायची म्हणलं.
<laughs>
आमदार कलेक्टरच ही सगळी फिरते तर आपण का फिरू शकत ना.
हम्म. हम्म. एक गाय पालन, म्हैस पालन करणारा सुद्धा फॉर्च्युनर मध्ये.
मग हा मग मी बँकेत गेलो, मग कोटेशन घेतलं अठ्ठेचाळीस लाखाचं.
हम्म.
मग बँकेत गेलो, बँकवाल्यांना माहिती घेतली.
हम्म.
माझे सगळे सर्वस्व म्हणलं तर मला राय देणारे व्यंकटेश मोहिते साहेब बँक ऑफ महाराष्ट्राचे, आता रिटायर झाले पण तरी त्यांनी बँकेवर आहेत.
बर. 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 हम्म.
मग त्यांचं मार्गदर्शन मी भरपूर घेतलं.
बर. हम्म.
मग त्यांनी म्हणले आण कोटेशन.
हम्म, हम्म.
मी आणलं कोटेशन. मग त्यांनी म्हणले वन फोर रक्कम बी भरायची गरज नाही, दहा टक्के रक्कम भरून आपल्याला भेटते म्हणले, पण महिन्याला साठ सत्तर हजाराचा हप्ता तू भरू शकतोस का?
हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणलं सर तुमच्याच बँकेमध्ये आता मी पन्नास लाखाचं लोन केलंय गाई म्हशी शेडसाठी.
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म.
पुन्हा छोटा हत्ती घेतला.
हम्म.
छोटा हत्तीचं बी सांगतो तुम्हाला, आपण डेअरीला जे दूध देतो ते दुधामाग मला कमिशन स्वरूपात ऐंशी पैसे ते एक रुपया भेटतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग तीच महिन्याला मला सात आठ हजार रुपये येईल.
हम्म.
मग ती सात आठ हजार येईल. मग मी इथली माझी एक तीन एकर जमीन सेल करून मी नागरसोग्याला एक वीस पंचवीस एकर जमीन केलेली आहे.
हम्म. नागरसोगा गाव आहे का? हम्म.
नागरसोगा गाव आहे. मग तिथं मी टोटल आता आंबा आणि नारळ घेतले, बगीचा केला.
बर. बाग बगीचा केला पण. बर. हम्म.
मग मला इथून गडी तिकडे नागरसोग्याला न्यायचे आणायचे म्हणलं तर वाहनवाला रोज दीड हजार रुपये घ्यायला.
हम्म. हम्म, हम्म.
मग आ- म- महिन्यातून आपल्या पाच सहा वेळेस बी गेलो तर त्याचे आठ नऊ दहा हजार रुपये होईल.
हम्म.
आणि त्याच्या वेळेवर आपल्याला जावं लागायला, त्याच्या वेळेवर यावं लागायला.
काम करावं लागायला. बरोबर. हम्म.
मग वेळ ही किमती आहे, वेळेला महत्व आहे.
बरोबर आहे. हम्म. हम्म.
मग मी विचार केलो, मग छोटा हत्ती घ्यायला गेलो. मग त्या छोट्या हत्तीची किंमत होती सात साडेसात लाख.
हम्म.
मग मी गेलो बँकेमध्ये भरलो केलो, मग ते सात आठ हजाराचा महिना हप्ता बसला, ती बी घेतलं.
हम्म. पूर्ण छोटा हत्ती कमिशन दुधाच्या.
हा, कमिशनच्या दुधावर घेतला.
हा. हम्म.
आणि मला आता फक्त नागरसोग्याला जाणं येणं दोनशे रुपये खर्च झाला, माझे तिथं तेराशे रुपये वाचले.
हम्म. हम्म.
म्हणजे शंभर रुपये जायला आणि शंभर रुपये यायला.
हम्म.
आणि माझ्याकडे असे जी माझ्या शेतात काम करणार दहा ते बारा गडी आहेत, त्याच्यामध्ये चार ट्रॅक्टर चालवतेत, वाहन चालवतेत, सगळं चालवते आणि आणि शेतात बी काम करते.
हम्म, हम्म, हम्म. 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 म्हणजे दोन्ही कामं करणारे आपण कर्मचारी घेतले. हा.
मग त्याच्यामुळं माझं इथं बी पैसा वाचला.
हम्म. खर्च वाचला. हा.
आणि आता शंभर रुपये जाणं शंभर रुपये येणं बावीस किलोमीटर आहे, जाणं येणं सीएनजी असल्यामुळं माझं दोनशे रुपयात होईल, काम वाचायला.
हम्म. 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 होऊन जात आहे. हम्म.
आणि माझ्या माझ्या मनानं जेव्हा गडी न्यायचे तेव्हा मी घेऊन जाऊ शकतो, येऊ शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
मग असं करत का मग सरनी म्हणले मला पासष्ट ते सत्तर हजाराचा हप्ता बसतोय म्हणले.
हम्म. हम्म.
मग मी सरला सहज म्हणलं, सर ही तर काय चिल्लर गोष्ट आहे म्हणलं, माझं मग शेण इकलो तर एवढे दीड लाख रुपये होईलेच म्हणलं.
हम्म. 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 हम्म.
मग डन झालं, मग घेतलो मी आणि माझं स्वप्न साकार झालं फॉर्च्युनर.
हम्म. हम्म. सगळं झालं. हा. कसं सुरुवातीला वाटलं बसून एकदा फिरल्यानंतर घरचे वगैरे खुश झाले का मग?
आता असं खुश आहे घरचे, आता तुम्ही घरचा विषय काढलो, मला घरच्यांनी तर एवढं टॉर्चर केलं आधी <laughs> की टॉर्चर म्हणजे गाडी घेताना टॉर्चर केलं नाही, पण ज्या वेळेस मला सुरुवात व्यवसाय हळूहळू मी विकास बँकेचं तीस लाखाचं लोन काढलं, ही शेड उभा केलं, कोरोना आला, नोटबंदी आला, मग अडचणीत आलो.
हम्म. हं. <chuckles> <laughs> हं. व्यवसाय सुरू करताना सुरुवातीला. हं. हं. हं, हं, हं.
मग घरचे माझे तुला सांगितलं होतं करू नको, ही लय झंझट आहे दुधाचा धंदा असं.
हं.
सर खोटं सांगत नाही, कुणीही या आणि ज्याचे कुणाचे माझ्या आजूबाजूच्या परिसरात मित्र कंपनी असतील, सोयरे असतील, तुम्ही त्यांना विचारा माझ्या परस्पर.
हं. त्यांना विचारा. हं. हं, हं.
माझा दोन वेळेस बारदाना मोडला, दोन वेळेस मी उभा केला.
दोनदा अपयश आलं.
हा, पण मी हाल सोडली नाही.
हाल सोडून नाही. बघा, अपयश येतच असतंय, पण त्याच्यावर मात करणं गरजेचं आहे.
सगळे म्हणा
हं.
आणि सगळे म्हणायचे ह्याचं काय खरं आहे, आणतंय, इकतंय, ठेवतंय.
हं. हं, हं, हं.
मग काय भावकीतले लोक म्हणा, काय गावातले असं बोलायचे, पण मी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही.
हं.
पण मी माझं माझं जे टार्गेट आहे ते टार्गेट ध्येय ठेवलो आणि आज सक्सेस झालो.
दुर्लक्ष केलं टीकाकडं. ध्येय. हं.
आणि आज मी माझ्या शेतामध्ये नागरसोग्याला प्रत्येक शेताच्या बंधाऱ्याच्या कडेनं आणि मध्ये पंधरा फुटाचा रस्ता केला जायला, तुम्हाला दाखवतो मी कधी, तर त्याच्या कडेनं मी आंब्याची झाडं लावली साडेपाचशे, तर हजार रुपयाला एक आंबा विकलाय सर मी, तर पाच लाख रुपये मला त्या आंब्याची वर्षाला येते फक्त बंधाऱ्याच्या कडेनं.
बरोबर. हं. हं. बरं. हं. हं, हं. हं. हं, हं. हं.
मग मी म्हणलं याला आपल्याला ज्वारी पिकात ह्याच्यात काही येईना, तर बी टोटल पंचवीस एकर माझं नागरसोगा सर्वे नंबर नऊ टोटल माझा आंबा आणि नारळ आहे, दुसरं काहीच नाही.
नाही ना. हो ना. हं. फळ शेती आहे. आंबा आणि नारळ शेती. म्हणजे इतर सुद्धा शेतीपेक्षा आपल्याला ती शेती फळशेती परवडते.
हा, आणि दुधाच्या धंद्यामुळे काय व्हायला, मला ही पैसा फिरवायला भेटायला, इकडे इकडं इकडे इकडं करून मग त्याच्यामधून आज मी ह्या स्टेजला आलोय सर.
हम्म. फिर फिरवायला भेटला. ठीक आहे सर. तर अं, मातीमधून सोनं निघतंय आणि त्या मातीला जर आपण प्रेम केलं, मेहनत घेतली तर नक्कीच आपण अं, छोट्या शेतीपासून सुरुवात करून मोठा व्यवसाय निर्माण करू शकतो. धन्यवाद.